Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
अध्यक्ष विक्रम खिरगुडे साहेब, सरचिटणीस सागर सुरवसे साहेब, खजिनदार किरण बनसोडे साहेब आणि इतर सर्व माझे पत्रकार मित्र. सर्वप्रथम मी आजचे कार्यक्रमचे आयोजकांना मी धन्यवाद देतो, अभिनंदन देतो, कारण आपण खरंच एक खूप सुंदर, एक चांगला कार्यक्रम आयोजित केलेले आहे. जिल्हा माहिती अधिकारी साहेब, त्यांना मी आता जस्ट विचारलो की हे ज्या क्रिकेट टुर्नामेंट झाला होता त्यामध्ये किती टीम होती या किती टीम्स होते आणि कोण जिंकले, तर त्यांनी सांगितले की 10 टीम होते. त्यापैकी 9 पत्रकार संस्थे पत्रकारांची टीम होती आणि एक ॲडव्हर्टायझर्सची टीम होती. आणि फायनलमध्ये डिजिटल मीडियाची जी टीम होती आणि ॲडव्हर्टायझर्सची जी टीम होती ते पोहोचले. तो इसी से समझ में आता है कि पत्रकार कितने होशियार हैं कि एडवर्टाइजर्स को फाइनल तक डिजिटल मीडियाची टीम. त्याबद्दल मला कुठल्या प्रकारचे आश्चर्य नाही आहे, कारण जेव्हा मी प्रेस कॉन्फरन्स देतो तर तुमची गुगली आणि बाउन्सर पाहूनच मला त्यावर विशेष वाटलं होतं, जर क्रिकेट टुर्नामेंट झाली तर तुम्हीच जिंकता. त्यासाठी मी डिजिटल मीडियाची जे टीम आहे त्यांना मी अभिनंदन देतो. आता सर्वांना माहित आहे की सोलापूर एअरपोर्टसाठी शासन प्रशासन सर्व लोक खूप प्रयत्नशील आहेत. त्यामध्ये पेपरमध्ये वारंवार त्याबद्दल बातमी पण येत असते. माझी हीच विनंती आहे की बरेच आमच्या जिल्ह्यामध्ये महत्वपूर्ण प्रश्न आहे. सोलापूर एअरपोर्ट आहे, तसेच उजनी टुरिझम आपण आता सुरू केलेले आहे, त्यासाठी 282 कोटी शासनकडून आम्हाला प्राप्त झाले आहे. तसेच एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला आणि होणारच, ते 1-2 महिन्यात होणारच, त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या शंका नाही आहे. एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला, मला जी माहिती मिळाली आहे त्यामध्ये बँगलोर आणि हैदराबादतून इंडिगो पण कदाचित तयार आहे. एक वेळी बँगलोर, हैदराबाद आणि बॉम्बेतून एक वेळी डायरेक्ट फ्लाईट सुरू झाली. त्याच्यात बँगलोर, हैदराबाद आणि बॉम्बेमध्ये जे मोठे मोठे IT companies आहेत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे जे कंपनीज आहेत, त्यांचे जे सीईओ असतात किंवा व्हाईस प्रेसिडेंट जे पण असतात, त्यांच्यासाठी डायरेक्ट फ्लाईटची सुविधा सुरू होईल. और मुझे लगता है की त्यानंतर IT पार्कच्या आमच्या जे एक स्वप्न आहे की सोलापूर शहरमध्ये एक IT park सुरू झाली पाहिजे, तो पण नक्की साकार होईल. तसेच प्रत्येक फंक्शनमध्ये, प्रत्येक प्रोग्राममध्ये मी एक गोष्टी नेहमी सांगतो की आमच्या ज्या जिल्हा आहे, ज्या ग्रामीण भाग आहे, त्याच्या जे तुम्ही सरासरी पाऊस जर पाहिला तर that is only 488 millimetre, 488 millimetre average सरासरी पाऊस आहे आमच्या जिल्ह्यामध्ये. आणि जिल्ह्याच्या एक मोठा भागमध्ये ऊस जे आहे ते सर्वात मोठा पीक आहे.
मला जे आठवत आहे ते जवळपास 2.5 ते 3 लाख हेक्टर एकर ते ऊसच्या खाली आहे आणि सर्वांना माहित आहे की ऊस जे आहे तो वॉटर इंटेन्सिव्ह क्रॉप आहे. आता 11 तालुकापैकी 8 तालुका सेमी क्रिटिकल मध्ये आहे. भूजलच्या जर तुम्ही पातळी पाहिला, 7 सेमी क्रिटिकल मध्ये आहे, मार्शेस ओव्हर एक्सप्लॉइटेड मध्ये आहे. कशासाठी सांगतो की 15 ते 20 वर्ष नंतर असा वेळ येईलच की जेव्हा आमच्या भूजलच्या पातळी खूप कमी होईल आणि जे शेतकरी ऊसचे पीक घेत आहेत ते ऊस त्यांना त्यांच्यासाठी शक्य होणार नाही. म्हणूनच आम्ही डाळिंबवर खूप मोठा भर देतो, कारण डाळिंबसाठी पण 400-450 मिलीमीटर पाऊस पण एवढेच लागते आणि तेवढेच पाऊस आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. डाळिंबकडे आम्हाला जावेच लागेल. हा गोष्टी मी कशासाठी सांगतो की जे IT पार्कचा विषय आहे, तुमच्या पॉमग्रेनेट हे डाळिंबला प्रोत्साहन देण्याचा विषय आहे. मेरा रिक्वेस्ट है कि आप लोग अपने पेपर में डिजिटल मीडिया के थ्रू, प्रिंट मीडिया के थ्रू उसको बार बार उस प्रश्न को उठाएं. अगर आप उठाते हैं तो प्रशासन उसको सीरियसली देखता है और फिर शासन भी उसको सीरियसली देखता है. उसको एक मुद्दा बनाइए आप कि यहाँ पे पोमोग्रेनेट का क्लस्टर होना चाहिए, है ना, सांगोला, मंगलवेढा, जहाँ भी IT park यहाँ शुरू होनी चाहिए. एअरपोर्टमध्ये खूप मोठी आणि खूप पॉझिटिव्ह भूमिका मीडियाची राहिली आहे. बरेचदा मला असं वाटते, कारण माझ्याकडे एव्हरी डे, प्रत्येक दिवशी एक ना कोई ना कोई पत्रकार फोन करते हैं कि सर, एअरपोर्टच्या काय झालं, एअरपोर्टच्या काय झालं. उससे हम पे भी एक पॉजिटिव प्रेशर आता है. मी त्यांना हे सांगतो की देखिए, हम बस स्टॉप शुरू नहीं कर रहे हैं, हम एयरपोर्ट शुरू कर रहे हैं, तो रोज कुछ नहीं होने वाला है. लेकिन उससे होता ही है कि मेरे पे प्रेशर आता है, हम लोग पाठपुरावा करते हैं. और इसलिए मैं सारे जो पत्रकार बैठे हैं त्यांना मी खरंच मनापासून अभिनंदन देतो, त्यांना धन्यवाद देतो की आपण जे सोलापूर एअरपोर्ट बद्दल एक अग्रेसिव्ह आणि पॉझिटिव्ह भूमिका घेतली आहे, उसका बहुत महत्व है. पोमोग्रेनेट क्लस्टर के लिए, IT park के लिए, हर चीज के लिए आप लोग वैसे ही भूमिका लीजिए. उससे प्रशासन पे फर्क पड़ता है और शासन तक भी वो बात जाती है. आज हम या ठिकाणी सोलापूर शहर मध्यचे नूतन आमदार श्री देवेंद्र कोठे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना हार्दिक अभिनंदन देतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि मी सर्व जे माझे पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना मी विनंती करतो की जैसे आपने हमें सपोर्ट किया है, वैसे ही आप आमदार साहब को सपोर्ट करें. आमदार साहेबांच्या सोबत माझ्या कमीच इंटरॅक्शन झालं आहे, पण जितके इंटरॅक्शन झालं आहे त्यामध्ये नेहमीच सोलापूर एअरपोर्ट बद्दल, समांतर जलवाहिनीबद्दल त्यांनी मुद्दे उपस्थित केले आहेत और उसको फॉलोअप किया है. मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर शहरमध्ये नक्कीच खूप वेगाने विकास होईल. माननीय मुख्यमंत्री साहेबांचे जे जवळचे आहेत, सचिन कल्याण शेट्टी साहेबांचे जे जवळचे आहेत, तो जो भी मुद्दे आप उनको बताते हैं वो ऊपर भी पहुंचेगा, इसका आप लोग निश्चिंत रहिए और उनको भी पूरा सपोर्ट करिए, ये मेरा विनंती है. मी पुन्हा एकदा आपण सर्वांना खूप मला इथे आमंत्रित केला, मला बोलण्याची संधी दिली, सन्मान दिला, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा सर्व पत्रकार बांधवांना मराठी पत्रकार दिवसच्या हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.